बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर विधानसभेचा महासंग्राम. या विधानसभेच्या महासंग्रामामध्ये प्रामुख्यानं महाविकास आघाडी, महायुती आणि एका पक्ष अशा पद्धतीची तिरंगी लढत. महाविकास आघाडीकडून डॉक्टर दिनेश परदेशी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उभे आहेत, तर महायुतीकडून प्राध्यापक रमेश बोरनारे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या बाजूने उभे आहेत. याशिवाय सर्वपक्षीय उमेदवार मी असं म्हणत अपक्ष उमेदवार असलेले एकनाथराव जाधव रिंगणात आहेत. चालता बोलता मध्ये आज आपल्यासोबत एकनाथराव यांचा सहकारी म्हणून ज्याची ओळख आहेत संदेश आपल्यासोबत आहेत. काय सांगशील, कशा पद्धतीनं एकनाथराव जाधव यांचं एक रूट ज्याला आपण म्हणतो, ग्रामीण भागामध्ये जी पाळेमुळे रोवल्या गेली आहेत आणि त्याचा फायदा त्यांना या निवडणुकीत कसा होईल, काय सांगशील?
साहेबांचं जवळपास मुख्यमंत्री आरोग्य सहायता निधीमध्ये 437 कुटुंबांना साहेबांनी मदत केली. कुठलंही म्हणजे पद नसताना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं माध्यम जाधव साहेबांनी जोपासलं. आणि जसं भारत स्वतंत्र झाला 1947पासून 40 म्हणजे लोकवस्तीपर्यंत 40 डिप्यांचं काम जाधव साहेबांच्या माध्यमातून झालं. ज्या आमदारांचे कार्यकर्ते म्हणजे गावात वाबाडे काढीत हिंडतात त्यांना सुद्धा लाईट आमच्या जाधव साहेबांनी दिली, हे मी तुम्हाला सांगतो, म्हणजे सर्व जनतेला सांगू इच्छितो. म्हणजे परत जाधव साहेबांच्या माध्यमातून गोरगरिबांना आशा अंगणवाडी सेविका असेल, आशा सेविका असेल, परत कारसेवक असेल, शाळेच्या माध्यमातून जे कार्यकर्ते आज विरोधात बोलताय ना, त्यांचे मुलं कुठे शिकले त्यांना विचारा, हे जाधव साहेबांच्याच संस्थेमध्ये शिकले.
काय सांगशील, शिवूरमध्ये काय परिस्थिती राहील, एकनाथराव जाधव यांना कसा प्रतिसाद मिळेल?
साहेब हे नंबर 1ला राहणार. हे दोन्ही गद्दार आहे, एक दल बदलू आहे आणि एक 40 खोकेवाला आहे. आणि ते ते स्वतःला मी एक कमेंट टाकली का वा गद्दार आहे वा, ते स्वतःलाच समजून घेऊ राहिले का आम्ही गद्दार आहे. मी म्हणलं मी गद्दार म्हणून नाव तुमचा उच्चार केला का? तुम्ही स्वतःलाच तुम्ही स्वतः गद्दार म्हणून राहिले, म्हणजे तुम्ही मान्य केला.
तर संदेशनं आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. दोन उमेदवार एका बाजूला आणि एक उमेदवार एका बाजूला, तिघांपैकी आमदार कोण होणार या गोष्टीकडे सगळ्या तालुक्याचं लक्ष लागलं आहे. शिवूरमध्ये एकनाथरावांना कसा प्रतिसाद मिळेल, तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्या. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.